खरं म्हणजे वर्ग पहिली ते चौथीपर्यंत मादनी या गावातील जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेमध्येच माझं शिक्षण झालं आणि गेल्या काही अनेक दिवसापासून मी या शाळेमध्ये आलो नव्हतो. जवळपास 2-3 वर्षापासून काही माझं येणं झालं नाही. पण आज Maharashtra शासनाच्या वतीनं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, एकनाथराव शिंदे साहेब उपमुख्यमंत्री असतील, अजितदादा उपमुख्यमंत्री असतील आणि विशेष करून आपले शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी हा उपक्रम केला की सर्व लोकप्रतिनिधींनी आपापल्या जिल्ह्यामध्ये, आपापल्या मतदारसंघामध्ये शाळेच्या पहिल्या दिवशी जाऊन या मुलांचं स्वागत करावं. आणि म्हणून ते स्वागत करण्यासाठी ज्या शाळेमध्ये मी शिकलो त्या शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलांचं स्वागत करावं अशी माझी मनापासून इच्छा होती, अशी माझी मनापासून इच्छा होती. आणि आज तो योग आला. आज मादनी गावच्या सर्व विद्यार्थ्यांचं आम्ही स्वागत केलं. त्यासोबत CSR मधून HPCL कंपनीच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यातील 17,000 विद्यार्थ्यांसाठी अद्ययावत अशा डेस्क कम स्कूल बॅग आम्ही त्या ठिकाणी त्यांच्याकडून घेतल्या आणि आज जिल्ह्यामध्ये वाटप केलं. मादनीमध्ये त्याचं वाटप झालं आणि राज्य शासनाच्या वतीनं सुद्धा त्यांना शाळेचा संपूर्ण ड्रेस आणि शाळेची सगळी पुस्तकं सुद्धा, लागणारे बुक सुद्धा उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि आज मुलांच्या चेहऱ्यावर जो आनंद या ठिकाणी पाहायला मिळाला, खऱ्या अर्थानं आमच्याही जुन्या शाळेतल्या आठवणी या ठिकाणी आठवण जे त्या उचंबळून आल्या. या शाळेमध्ये आपण शिकलो, पहिल्या वर्गात जाताना आपण कसे होतो, चौथ्या वर्गापर्यंत आपण इथे काय करत होतो, या सगळ्या गोष्टीच्या आठवणी या ठिकाणी जागृत झाल्यात. आणि आज खऱ्या अर्थानं मला सुद्धा समाधान वाटलं की आज मी ज्या शाळेमध्ये शिकलो त्या शाळेमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याचं भाग्य मला या ठिकाणी लाभलं. धन्यवाद.